ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. खासदार Vishal Patil आणि Jayant Patil यांच्यातली टशन काही नवी नाही. आमचे Vishal Patil काय करतील याचा काही नेम नाही. नदीत जास्त होड्या झाल्या की शहाण्याने काठ सोडू नये असं म्हणत Jayant पाटलांनी होडी स्पर्धेच्या कार्यक्रमात पुन्हा एकदा खासदार विशाल पाटलांना चिमटा काढलाय. सांगलीतील कार्यक्रमात Jayant Patil बोलत होते आणि यावेळी उपस्थितांमध्ये चांगलाच हशा पिकला.
राहता राहिला प्रश्न आमच्या सुहास बाबर साहेबांचा. अनेक होड्या असल्यामुळं त्यांच्यासमोर चिंता आहे, त्यामुळं नदीत लई होड्या असल्या तर शहाण्याने काठ सोडू नये. त्यामुळं कोण कुठल्या होडीत बसलाय याचा जरा कळायला अवघड असतं. विशालने सांगितलं असेल तिकडे जाऊन. मला डाऊट आहे विशाल काय कधी करेल नेमकं. आधी एक हे आता सांगलीकरांना उत्सुकता काय आहे, दोन हजार एकोणतीस ला विधानसभेचं तिकीट तुम्ही कुणाला देणार?